साधू ज्यांच्या दर्शने तुटे भवबंधे, जे का सच्चिदानंदी नित्यानंदू, जे का मोक्ष सिद्धी सुखावंदू.
ऐक ना, तो पंकज दादाशी बोललो होतो मी, तो तयार आहे करायला.
तुकाराम महाराजांच्या या उक्तीप्रमाणे आपले परमपूज्य सच्चिदानंद सद्गुरू भक्तराज महाराज हे एक साक्षात परमेश्वरच होते आणि त्यांचे चरित्र म्हणजे दिव्य अमोघ असे गुरुचरित्र, त्यांच्या लीला यांचं अचूक आणि रसाळ अमृतवाणीने केलेलं वर्णन म्हणजे स्तवन मंजिरी.
मग तुम्ही कॉर्डिनेशनमध्ये करून घे शूटिंग.
या स्तवन मंजिरीला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. आजपासून पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजे दिनांक सव्वीस नोव्हेंबर रविवार मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी स्तवन मंजिरी हे स्तोत्र पूर्णत्वास आले. पूजनीय पागे काकांनी हे स्तोत्र सद्गुरूंच्या करुणामय कृपेने अत्यंत भावस्पर्शी आणि सर्वांना गुरुकृपेची प्रचिती देणारं असं लिहिलं आहे. तर या प्रसंगी स्तवन मंजरीचे सुरुवातीला पठण होणार आहे. स्तवन मंजरीचे पठण झाल्यानंतर आपल्याला आदरणीय पागे काका, माफ करा, आदरणीय बापट काका हे आधी मार्गदर्शन करतील. त्यानंतर आपल्याला आदरणीय जोग काकू याही मार्गदर्शन करतील. कारण इंदूरला श्री जोग काकांच्या घरी स्तवन मंजिरी हे एक अमोघ स्तोत्र, दिव्य स्तोत्र लिहिले गेले आहे. त्यामुळे त्यांचा अनुभव जोग काकू आपल्याला सांगतील आणि त्यानंतर पागे काका आपल्याला मार्गदर्शन करतील. तर आपण स्तवन मंजरीच्या पाठाला आता सुरुवात करूया.